स्वागत आहे सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सहकारी आणि भावी शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून TAIT 2025 म्हणजे तिसरी टेट जी होणार आहे आगामी काही दिवसांमध्ये, यासाठीचा अभ्यास कसा करावा आणि कशा पद्धतीने जास्तीत जास्त मार्क तुम्हाला घेता येतील याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला हे माहीत पाहिजे की या परीक्षेसाठी कोणते विषय महत्त्वाचे ठरणार आहेत. तर आपल्याला माहीत आहे की जे शासनाचा GR आहे त्यामध्ये सांगितलेले आहे की जास्तीत जास्त वेटेज म्हणजे 60% वेटेज हे बुद्धिमत्ता घटकासाठी ठेवण्यात आलेले आहे. 60% म्हणजे 120 मार्क. परंतु ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष परीक्षेमध्ये बघतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की हे वेटेज ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे या पद्धतीने येत नाही. मग नेमकं येणार कसं आहे, कशा पद्धतीनं हा पेपर पॅटर्न असू शकतो? तर बघा, या पद्धतीने तुमचा पेपर पॅटर्न असू शकतो. मागील काही परीक्षांचा या ठिकाणी आपण अंदाज घेतला तर यामध्ये बुद्धिमत्ता 90 गुणांसाठी येऊ शकते. 90 गुणांसाठी 90 प्रश्न येऊ शकतात. अंकगणिताचे 30 प्रश्न 30 गुणांसाठी येऊ शकतात. मराठीसाठी 15 गुण, इंग्रजीसाठी 15 गुण, मानसशास्त्र 30 गुण आणि शेवटचा जो घटक आहे चालू घडामोडी आणि जनरल नॉलेज म्हणजे याच्यामध्ये सामाजिकशास्त्र, इतिहास, भूगोल हे सर्व घटक आले, हे 20 गुणांसाठी. अशा पद्धतीने सर्वांची जर या ठिकाणी आपण बेरीज करून बघितली तर 200 गुणांसाठी हे सर्व घटक तुम्हाला येऊ शकतात. यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. म्हणजे काय, जर बुद्धिमत्ता समजा 80 मार्काला आली तर गणित समजा 40 मार्काला येईल किंवा मग गणित 30 मार्काला जर आलं तर मराठीचे वेटेज थोडंसं वाढेल. जवळपास हाच पेपर पॅटर्न राहणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे. यामध्ये थोडा बहुत 5 मार्काचा फरक तुम्हाला जाणवू शकतो. तर अशा पद्धतीनं मागील काही परीक्षांचा या ठिकाणी आपण आढावा घेतला तर हा पेपर पॅटर्न तुमच्या लक्षात येईल, अशा पद्धतीने असणार आहे. म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता या दोन घटकांमध्ये जवळपास 120 गुण, 60% वेटेज 200 गुणांपैकी आपल्याला असणार आहे. तर आता हे जे सर्व घटक आहेत यांचा नेमका अभ्यास करायचा कसा, पेपर पॅटर्न अवघड असणार आहे का, कशा पद्धतीने मला जास्तीत जास्त गुण घेता येईल याची सविस्तर चर्चा आपण करत आहोत. सर्वप्रथम तर तुमच्याकडे काय पाहिजे की या सर्व विषयांची बेसिक तयारी तुमची अगोदर झालेली पाहिजे. आता बेसिक तयारी जर समजा तुमची नसेल, खूप या ठिकाणी तुम्हाला अडचणी जाणवत असतील तर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की बाजारामध्ये जायचं आहे आणि बुद्धिमत्ता, अंकगणित, मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र आणि चालू घडामोडी आणि जनरल नॉलेज या सर्व विषयांची पुस्तके एकदा दुकानावरती तुम्हाला हाताळून बघायची आहेत. मग कशासाठी हाताळून बघायची, तर या ठिकाणी प्रत्येक पुस्तके तुम्हाला जाणवतील. या ठिकाणी बुद्धिमत्ता आहे की यामध्ये खूप साऱ्या प्रकाशनांची पुस्तके तुम्हाला आढळतील. कोणी म्हणेल की हे पुस्तक घ्या, ते पुस्तक घ्या, परंतु तुम्हाला अशा पद्धतीनं अभ्यास न करता ज्या पद्धतीनं तुम्हाला सोपं जातं त्या पद्धतीनं त्या विषयाचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. समजा बुद्धिमत्तेचं पुस्तक तुम्हाला बाजारातून विकत घ्यायचं आहे, काय करणार तुम्ही?
बुद्धिमत्तेचं पुस्तक वेगवेगळ्या प्रकाशनाचे त्यांना दाखवा, असं आपल्याला दुकानदाराला सांगायचं आहे. मग प्रत्येक पुस्तकामध्ये एक घटक आपल्याला बघायचा आहे जो तुम्हाला अवघड जातो आणि त्याचं स्पष्टीकरण ज्या पुस्तकामध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये दिलेलं असेल ते पुस्तक तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून जे पुस्तक उत्तम राहील ते पुस्तक तुम्ही वापरा आणि तुमचं जे बेसिकचं नॉलेज आहे, म्हणजे कोणत्याही प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी कशा पद्धतीनं बेसिक थोडंसं महत्त्वाचं नॉलेज असणार आहे तुमच्याकडे, ही माहिती अगोदर तुम्हाला सर्व क्लिअर करून घ्यायची आहे, तुमचं बेसिक क्लिअर करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की दररोज कमीत कमी एक मॉक टेस्ट सोडवायची आहे. आता मॉक टेस्ट ही काय भानगड आहे म्हणा सर, तर बघा, प्रत्यक्ष ज्या पद्धतीनं अनुभव असतो आपल्याला परीक्षेचा त्या पद्धतीनं अनुभव या मॉक टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार असतो. आणि माझ्या सहकारी शिक्षक बंधू भगिनींनो, तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईलवरती मॉक टेस्ट न सोडवता तुम्हाला सर्व मॉक टेस्ट या फक्त आणि फक्त लॅपटॉप किंवा कम्प्युटरच्या माध्यमातून सोडवायच्या आहेत, जेणेकरून प्रत्यक्ष ज्या ठिकाणी तुम्ही परीक्षेला जाणार आहात तिथे तुम्ही ज्या संगणकावरती बसणार आहात आणि तिथं बसून तुम्ही परीक्षा देणार आहात त्याचा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला मॉक टेस्टच्या दरम्यान येणार आहे. आणि तिथं जर समजा तुम्हाला काही अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येणार आहे की आताचपासूनच तुम्ही जर या पद्धतीनं मॉक टेस्ट सोडवल्या तर तुम्हाला नेमकं पुढे जाऊन कशा पद्धतीनं अभ्यास करता येईल. तर तुम्ही दररोज एक मॉक टेस्ट सोडवा. आता राहिला प्रश्न तुमचा बेसिक तयारीचा. ही बेसिक तयारी तुम्हाला दररोज करायचीच आहे. जर अगोदर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केलेला नसेल किंवा केलेला असेल आणि खंड पडलेला असेल तरी देखील तुम्हाला बेसिक तयारी अगोदर पूर्ण करून घ्यायची आहे. पण सोबतच या ठिकाणी तुम्हाला हेही लक्षात ठेवायचे आहे की तुमच्याकडे वेळ हा 38 ते 45 दिवस इतका तुमच्याकडे उपलब्ध असणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला अगोदर व्यवस्थित फॉर्म भरणे, बाकीच्या काही सर्व घडामोडी करणे यामध्येही तुमचा बराच वेळ जाणार आहे. म्हणजे जर या सर्व घडामोडींचा विचार केला तर तुमच्याकडे 30 दिवस हातामध्ये उरतात या सर्व घडामोडींचा आणि बाकी इतर काही घडामोडींचा तुमच्या अडचणींचा विचार केला तर. मग अशा पद्धतीनं 30 दिवसांचं नियोजन तुम्हाला करायचं असेल तर त्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त कमीत कमी वेळेमध्ये काय करायचं आहे, बेसिक तयारी पूर्ण करून घ्यायची आहे. मग त्यासाठी तुम्हाला आम्ही नोट्स प्रोव्हाइड केलेले आहेत, उपलब्ध करून दिलेले आहेत अगदी निःशुल्क, त्यांचा आधार तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आणखी काही महत्त्वाची अवघड वाटणारे तुमचे जर टॉपिक असतील तर तुम्ही या ठिकाणी आमच्यासोबत चर्चा करा, तुमच्या सहकाऱ्यांसोबत चर्चा करा आणि ते लवकरात लवकर क्लिअर करून घ्या. आणि त्यानंतर महत्त्वाची आणि महत्त्वाची गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मॉक टेस्ट फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला लगेचच काय करायचं आहे, कुठल्याही वेबसाईटवरून, बऱ्याच वेबसाईट आहे, मी कोणत्याही वेबसाईटचं नाव या ठिकाणी घेणार नाही, तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता, वेगवेगळ्या अकॅडमीच्या वेगवेगळ्या सरांच्या तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहेत. कमीत कमी दररोज एक टेस्ट सोडवली पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही मॉक टेस्ट खरेदी करा. ज्या मॉक टेस्ट तुम्हाला वाटतात की व्यवस्थित आहेत, काठिण्य पातळी व्यवस्थित आहे, अशा पद्धतीच्या मॉक टेस्ट तुम्ही विकत घ्या आणि दररोजची एक टेस्ट आणि तेही संगणकावरती किंवा लॅपटॉपवरती तुम्हाला सोडवायची आहे वेळ लावून.
जर तुमच्याकडे लॅपटॉप किंवा संगणक उपलब्ध नसेल तर उपलब्ध करून घ्या मित्राकडून, नातेवाईकाकडून किंवा कोणाकडून तरी उधार आणा एका महिन्यासाठी. याचा फायदा तुम्हाला खूप होणार आहे. जवळपास तुम्हाला नाही नाही म्हणतात 30 मार्क तुमचे आरामशीर वाढतात जर तुम्ही मॉक टेस्टची तयारी केली तर. जर मॉकची टेस्टची तयारी नाही केली तर मागील काही परीक्षांचा अनुभव आहे, तुम्हाला सर्व काही येत असून देखील त्या ठिकाणी माऊस हाताळता न आल्याने, व्यवस्थितपणा न आल्याने, तुमची प्रॅक्टिस नसल्याने तुमचे 20 ते 30 गुण 100% कमी होणार म्हणजे होणार. मग या सर्व घडामोडीतून तुम्हाला वाचायचे असेल तर आतापासून तुम्हाला प्रॅक्टिस करता आली पाहिजे. त्यासाठी मॉक टेस्ट खरेदी करा, नक्की आवर्जून खरेदी करा. संगणक, लॅपटॉप उपलब्ध नसेल तर कोणाकडून तरी उपलब्ध करून घ्या, तर आणि तरच पुढे जाऊन याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बेसिक क्लिअर करा आणि बेसिक क्लिअर करण्याबरोबरच तुमची महत्त्वाची जी अडचण असते, तुम्हाला सांगितलं, तुम्हाला थोडासा वेळ जास्तीचा द्यावा लागेल, बेसिकसोबतच थोडीशी जास्तीची तयारी करावी लागणार आहे. आणि ही सर्व तयारी तुम्हाला कशामधून कळणार आहे, तर मॉक टेस्टच्या माध्यमातून तुम्हाला नेमकं कशाची तयारी करायची आहे, कुठे तुम्ही कमी पडत आहात याचं सर्व विश्लेषण मिळणार आहे. म्हणूनच म्हणतोय की बेसिक तयारी तुम्ही कराच, पण त्यासोबत दररोजची कमीत कमी एक मॉक टेस्ट सोडवा, जेणेकरून तुम्हाला सर्व अंदाज येऊन जाईल. तर अशा पद्धतीने अभ्यास कसा करावा याची संपूर्ण सविस्तर माहिती तुमच्यासमोर सादर केलेली आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर नक्की चर्चा आपण करूयात. त्यासाठी व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स खुला आहे, तुम्ही प्रश्न विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा आणि त्यांना देखील चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुढच्या अशा महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये भेटूयात मग मित्रांनो. धन्यवाद.